नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलवरती आपले पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण खरीप पीक विमा दोन हजार वीस दोन हजार बावीसबद्दल सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत की सध्या कोणकोणत्या जिल्ह्यासाठीचा दोन हजार बावीसचा पीक विमा हा वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे व कोण जवळपास कोणकोणत्या पिकाला हा पीक विमा मिळत आहे व प- प्रत्येक शेतकरी हा पीक विमा किती रुपयापर्यंत मिळत आहे याची सविस्तर अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण माहिती पाहण्यासाठी व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच प्रकारच्या नवनवीन शेतीविषयक योजना व शेतीविषयक माहिती पाहण्यासाठी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार बावीस जो मागील दोन वर्षा मागचा जो पीक विमा आहे दोन हजार बावीसचा पीक विमा, हा खरीपचा पीक विमा अद्यापही बऱ्याचशा शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळालेला नव्हता. धाराशिव जिल्ह्यातील देखील जे काही शेतकरी होते, जे काही लोकप्रतिनिधी होते, हे न्यायालय न्यायालयीन लढाई पीक विमा कंपनीच्या विरोधात लढत होते. धाराशिव जिल्ह्याची देखील न्यायालयीन लढाई ही जिंकलेली आहे. धाराशिव जिल्ह्यासाठी देखील तीनशे बत्तीस काहीतरी कोटी रुपयाची तरतूद कंपनीकडून करण्यात आलेली आहे. कंपनीकडून तीनशे बत्तीस कोटी रुपये बँकांना सुपूर्द करण्यात आलेले आहे. ही गोष्ट झाली धाराशिवची. व धाराशिव सोडता अजून काही जिल्ह्यांमध्ये हा जो पीक विमा आहे हे वाटपास सध्या सुरुवात झालेली आहे. मागील वीस ते एकवीस तारखेपासून शेतकऱ्याच्या खात्यावरती काही तुरळक प्रमाणे तशी रक्कम दोन हजार बावीसच्या पीक विम्याची रक्कम तुरळक प्रमाणामध्ये जमा केली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार किंवा आम्ही केलेल्या अभ्यासानुसार ही जी रक्कम आहे ही सहसा जास्त करून भुईमुग पिकासाठीच शेतकऱ्याला हा पीक विमा मिळत आहे. ज्या शेतकऱ्यांना दोन हजार बावीस खरीप पीक विम्याचा भुईमुग पिकाचा विमा अद्यापही मिळालेला नव्हता, अशा शेतकऱ्यांना आता हा पीक विमा मिळण्यास सुरुवात झालेली आहे. शेतकऱ्यांना पीक विमा सध्या मिळणे सुरू आहे. तर सध्या ज्या जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळायला सुरू आहे, तर आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार सध्या बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा जो दोन हजार बावीसचा खरीपचा पीक विमा आहे, या पीक विम्याच्या पीक विम्यामधला भुईमुगाचा जो pik vima आहे हा पंचवीस टक्के म्हणा काहीतरी टक्के म्हणा तुरळक असा pik vima कंपनीकडून शेतकऱ्याच्या खात्यावरती ट्रान्सफर केला जात आहे. सध्या शेतकऱ्याला दोनशे तीनशे पाचशेपर्यंत रक्कम शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा केली जात आहे. ही रक्कम अतिशय तुटपुंजी अशी रक्कम आहे, परंतु काही प्रमाणामध्ये शेतकऱ्याला हीच रक्कम एक प्रकारे चांगली वाटत आहे, कारण जो उर्वरित दोन हजार बावीसचा खरीपचा पीक विमा होता हा मिळणारच नाही अशा प्रकारे चित्र निर्माण झालेले होते. त्यामुळे जे काही सध्या दोनशे तीनशे पाचशे प्रमाणामध्ये रक्कम मिळत आहे, सध्या शेतकरी याच्यामध्येच खुश आहेत. तर तुम्ही ज्या जिल्ह्यातून आहात त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला दोन हजार बावीसचा खरीप पीक विमा मिळाला का, किंवा आता येत्या काही एक दोन दिवसामध्ये तुम्हाला पीक विमा जमा झाल्याचा काही मेसेज आला का, हे देखील आम्हाला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून आम्हाला देखील याची माहिती मिळेल की कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा पीक विमा वाटपास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये देखील कमेंट करून सांगा. व अजून एक सांगायचे म्हणजे जो pik vima आहे अजूनही बऱ्याचशा शेतकऱ्यांना मिळाला नसेल तर येत्या काही आठ दिवसामध्ये म्हणा चार पाच दिवसामध्ये म्हणा हा जो दोन हजार बावीसचा pik vima आहे आहे हा सर्व शेतकऱ्यांना जमा करण्यात येणार आहे अशी देखील माहिती मिळालेली आहे. परंतु हा बीड जिल्हा सोडता अजून कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हा pik vima जमा करण्यास सुरुवात झालेली आहे याची माहिती अद्यापही आम्हाला मिळू शकलेली नाही. याची माहिती लवकरात लवकर घेऊन आपल्यासमोर आम्ही नक्कीच येण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत तुम्ही सध्या ज्या जिल्ह्यातील असाल त्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला pik vima मिळाला का किंवा सध्या तुम्हाला काही तुमच्या खात्यावरती रक्कम जमा झाली का हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्हाला देखील याची माहिती मिळेल. व अशाच नवनवीन योजनांच्या माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी, नवनवीन शेतीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.